नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ठळक बातम्यामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. चिमुकल्यांनी बजावला मतदानाचा हक्क. बॅलेट पेपरवर पार पडली निवडणूक. विद्यार्थ्यांनी एन्जॉय केला निवडणूक कार्यक्रम. umred शहरातील नामांकित ज्ञानज्योती विद्याभवन कॉन्व्हेंट व रिन्युअल स्कूलमध्ये आज स्कूल मॉनिटर व स्कूल मॉनिटरची निवडणूक नुकतीच पार पडली. ही निवडणूक बॅलेट पेपरवर घेण्यात आली होती. शालेय विद्यार्थ्यांना निवडणुकीबद्दल आकर्षण वाढावे, प्रत्यक्षपणे या संपूर्ण प्रक्रियेचा विद्यार्थ्यांना अभ्यास व्हावा आणि संविधानाने दिलेल्या मतदानाच्या हक्काचे महत्त्व विद्यार्थ्यांना कळावे, हा या निवडणुकीमागचा उद्देश होता. मुख्याध्यापिका संघमित्रा डांगे यांच्या संकल्पनेतून हा विषय अंमलात आणला गेला. शालेय शिक्षकांनी निवडणुकीची संपूर्ण तयारी केली. प्रत्यक्षात विधानसभा व लोकसभेची निवडणूक जशी पार पडते तशी संपूर्ण प्रक्रिया यावेळी सज्ज करण्यात आली होती. विद्यार्थ्यांना त्यांचे शालेय ओळखपत्रावर मतदान करण्याचा अधिकार देण्यात आला होता. Nursery, K G one, K G two, first, second, third, fourth आणि फिफ्थ मधील एकशे चाळीस विद्यार्थ्यांनी मतदानाचा हक्क बजावला. यामधील दोन मते अवैधरित्या ठरविण्यात आले होते. मतपेटीत बंद बॅलेट पेपरची छाननी सुरू करण्यात आली. यावेळी पालकांचीही विलक्षण गर्दी दिसून आली होती. शाळेच्या संचालक मंडळाच्या उपस्थितीत सदर निवडणूक निर्णय प्रक्रिया पार पाडण्यात आली. मुलांमधून पाच उमेदवार व मुलींमधून पाच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे होते. यामधून स्कूल मॉनिटर म्हणून मुलांमध्ये श्रेयश मेश्राम व मुलींमधून अनन्या पन्नासे हे दोन्ही विद्यार्थी विजयी झालेत. ढोल ताशांच्या गजरात या दोन्ही विद्यार्थ्यांचे स्वागत करून उपस्थितांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. शालेय प्रशासनाने पुष्पगुच्छ देऊन नवनिर्वाचित उमेदवारांचे कौतुक केले. अत्यंत जल्लोषात ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. मतदारांनी धडा घ्यावा अशी ही निवडणूक शांततेमध्ये घेण्यात आली होती. या निवडणुकीसाठी मुख्याध्यापिका संघमित्रा डांगे, सर्व शिक्षिका वर्षा मेश्राम, अर्चना लांजेवार, पुष्पा कपाटे, प्रिया बिसेन, वर्षा देशमुख, नेहा दुधपचारे, शुभांगी सापतोल, मीना गिरटकर, चांदनी सेलोटकर, रेखा पटले, संचालक मंडळाच्या वतीने विलास कांबळे, अर्पणा कांबळे, गंगा पाटील, लक्ष्मी कांबळे यांनी सर्वांचे अभिनंदन करीत शुभेच्छा प्रदान केल्या. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.